सोलापूर शहरात आज दुपारी पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावली. विशेषतः जोड बसवण्णा चौकात भरणाऱ्या बुधवार बाजारात या पावसामुळे नागरिकांची आणि व्यापाऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. अवघ्या अर्ध्या तासात झालेल्या जोरदार पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचले आणि रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलं. पाण्यामुळे बाजारात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना गैरसोयीचा सामना करावा लागला. काही ठिकाणी वाहने बंद पडली तर काहींनी मोठ्या अडथळ्यानंतर आपली वाट काढली. पावसामुळे बाजारातील काही व्यापाऱ्यांचा भाजीपाला, कांदा, टोमॅटो वाहून गेला. विक्रेत्यांना आपला माल वाचवण्यासाठी धावपळ करावी लागली. हा पाऊस केवळ बाजारापुरता मर्यादित न राहता संपूर्ण शहरात झाला. सात रस्ता परिसर, रंगभवन, सुभाष चौक, विद्यानगर, जेल रोड अशा अनेक भागात जोरदार सरी बरसल्या. त्यामुळे वाहतुकीवरही परिणाम झाला असून काही ठिकाणी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली.